एक गाव होते तेथे पुष्कळ घरे होती काही घरांभोवती फुलांची फळांची झाडे होती वाऱ्याच्या झुळखीने गार वाटायची झाडांवरच्या फुलांचा वास सगळीकडे दरवाळायचा अशा एका घरात चको मावशी राहत होती एकट्याच होत्या त्या सारख्या या ना त्या कामात मग्न असायच्या बागेत काम करायची त्यांना खूप हौस होती कुणी विचारले तर म्हणायच्या ही झाडे हेच माझे मित्र त्यांना लहानाचं मोठं करणं त्यांच्याशी गप्पा मारणं यात वेळ कसा जातो समजतच नाही त्यांच्या बागेत खूप प्रकारची फुले झाडे होती येणारा जाणारा प्रत्येकजण बागेजवळ क्षणभर थांबायचा फुलांकडे बघत राहायचा आनंदित व्हायचा ते पाहून मावशींना खूप बरे वाटायचे जवळच शाळा होती शाळेत जाणाऱ्या मुली बागेशी थांबायच्या आणि म्हणायच्या किती सुंदर फुलं आहेत ग मला तर वाटतं तो तोडावेतनी डोक्यात घालावी एक दिवस मुलींनी हे धाडस केलं फुले घेऊन मुली निघून गेल्या मावशी बागेत येऊन बघतात तो काय वेलीवर फुले नाहीत कोणी बरे तोडले असावीत फुले दुसऱ्या दिवशी कोणी बघत नाहीस पाहून मुली बागेत शिरल्या तो त्यांना काय दिसले काल ज्या वेलीवर फुले तोडली होती ती वेल अगदी लहान झाली होती आय्या वेल कशी तुटली का बरं तोडली कोणी किती सुंदर फुलं यायची तिला मुलींची कुजबूज सुखमावशीनं ऐकली घरातून त्या बाहेर आल्या त्यांना बघून मुली पळून जाऊ लागल्या सुखुमावशी त्यांना म्हणाल्या अगं अशा पळून जाऊ नका तुम्ही तोडलेत ना फुलं का कातोंडीत विचारल्याशिवाय मावशी किती सुंदर फुलं आहेत हो आम्ही शाळेत जाताना बघतो ना तेव्हा वाटतं गजरे करावे आणि अगं मुलीच तुम्ही वाटायचंच डोक्यात गजरे घालावे असं आणि मुलांनाही फुलं आवडतातच की फुलं तोडायला वेळ लागत नाही पण वेली झाडं लावायला ती मोठी व्हायला वेळ लागतात पुन्हा नाही असं करणार एवढ्यानं नाही भागायचं आज मी तुम्हाला काम सांगणार आहे आता मात्र मुली चांगल्याच घाबरल्या घरात निघून गेलेल्या सखमावशी हातात वेलीच्या छोट्या छोट्या फांद्या घेऊन आल्या वेली छाटायलाच चा आल्या होत्या आज मी तुम्हाला वेलींच्या फांद्या देणार आहे त्यातून मी आपापल्या घरी नेऊन लावायच्या रोज पाणी घालायचं काळजी घ्यायची वेलींवर सुंदर फुलं येतील फुलं झाडावर छान दिसतात आणि खूप वेळ ताजे देखील राहतात कधी वाटलंच तर तो थोडे तोडायचे नि गजरे घालून मला दाखवायला यायचं मुली शांत झाल्या मनातून खजिल झाल्या फांद्या हातात घेऊन त्या घरी गेल्या आपापल्या घरी त्यांनी फांद्या लावल्या जसे दिवस जाऊ लागले तसे जमिनीत लावलेल्या फांद्यांना हिरवे धुमारे दिसू लागले चिमुकल्या काळ्या फांद्यावर डोलायला लागल्या एक दिवस सगळ्या मुलींनी ठरवले की आपण सुकुमावशीकडे जायचे त्यांना एक लहानशी भेट द्यायची सकाळी सकाळी मुलींचा घोळका दारात आलेला पाहून सुकुमावशींना आनंद झाला काय ग मुलींनो कुठे होता इतके दिवस रावगावलात की विसरलात मावशीला नाही हो मावशी विसरू कशा आम्ही तुम्हाला आम्ही आज तुमच्यासाठी एक भेट आणली आहे ही फुलंनी नाही आम्ही तुमच्यासाठी आणली तुम्ही वेलीच्या फांद्या छाटून आम्हाला दिल्या होत्यात ना त्या आम्ही घरी लावल्या त्याचीच ही फुलं आहेत